शेती करणाऱ्या मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत. महाराष्ट्रात ही मोठी समस्या आहे. अतिशय उत्कृष्टपणे शेती करणारा शेतकरी मुलगा जो मुलींना कमी पगाराची नोकरी करणाऱ्या मुलापेक्षाही कमी वाटतो. शेती करणाऱ्या मुलांना नेहमी मुलीकडून कमी लेखलं जातं. पण आज अशा एका शेतकऱ्याच्या मुलाची गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहे की ज्याने शहरातून आलेल्या एका उच्च शिक्षित आणि नोकरी करणाऱ्या मुलीला असं सडेतोड उत्तर दिलंय की तिचा अहंकार अक्षरशः धुळीला मिळाला. काय होतं त्या मुलाच्या मनात, काय होते त्याचे विचार, ज्याने एका क्षणात त्या शहरी मुलीचा गर्व उतरला. तो मुलगा तो तुमच्यातलाच एक आहे, तो शेतकरी आहे आणि त्याचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रात घेतलं जात आहे. मग काय असं घडलंय त्या भेटीत? त्या शेतकऱ्याच्या मुलानं दिलं सडेतोड उत्तर, ज्यामुळे हे प्रकरण रातोरात व्हायरल झालंय. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर त्याचं हे वाक्य फिरत आहे. ते वाक्य नेमकं काय होतं, त्या भेटीत काय घडलं, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला माहित आहे, महाराष्ट्रामध्ये एक सध्या गंभीर समस्या आहे. अनेक सुशिक्षित आणि संपन्न शेतकरी कुटुंबातील मुलांना विवाहासाठी योग्य वधू मिळत नाही, मुली मिळत नाहीत, मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आता तसं पाहायला गेलं तर त्यांच्यामध्ये अनेक कारणं आहेत, ज्यात शहरी जीवनशैलीची वाढती क्रेज, शेतकऱ्यांविषयी काही लोकांची चुकीची मानसिकता याचा समावेश होतो. अशा परिस्थितीत एका तरुण शेतकऱ्याने त्याला पाहण्यासाठी आलेल्या एका चांगले शिकलेल्या आणि जास्तीत जास्त पगाराची नोकरी करणाऱ्या मुलीला असं काही सुनावलं की तिचा अहंकार जागच्या जागी चकनाचूर झाला. या घटनेची चर्चा सध्या सोशल मीडियावर आणि गावागावात मोठ्या प्रमाणात होत आहे. संपूर्ण शेतकऱ्यांना या मुलांचा मोठा अभिमान वाटत आहे. ही गोष्ट आहे एका तरुणाची, एका मेहनती शेतकऱ्याची. त्याचं नाव आहे राहुल. राहुल एका मोठ्या आणि समृद्ध शेतकरी कुटुंबातला मुलगा. तो स्वतःही चांगला शिकलेला आहे. आधुनिक शेती तंत्रज्ञानाची त्याला माहिती आहे. आपल्या जमिनीवर तो उत्तम प्रतीचे द्राक्षे आणि डाळिंब पिकवतो. त्याचे वडील प्रतिष्ठित आहे. कुटुंबाला कोणतीच अडचण नाहीये. तसेच पण तरीही राहुलसाठी योग्य वधू शोधणं त्याच्या कुटुंबासाठी मोठी समस्या बनली होती. राहुलच्या घरी खूप मोठी शेती होती. शेतीतून चांगलं उत्पन्न निघत होतं. मुलगा उच्च शिक्षित असूनही तो शेती करत होता, पण वार्षिक उत्पन्न खूप चांगलं होतं. तरीही मुलीच्या अपेक्षा जास्त असल्यामुळे राहुलसाठी मुलगी मिळत नव्हती. दुसरीकडे कविता ही पुण्यातील एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर कार्यरत होती. ही एक अतिशय सुंदर आणि महत्वाकांक्षी मुलगी. तिचं शिक्षण उच्च दर्जाचं झालं होतं. ती शहराच्या आधुनिक जीवनशैलीत रमलेली आहे. तिच्या कुटुंबियांनी राहुलबद्दल ऐकले आणि औपचारिक भेटीसाठी ते त्याच्या गावी आले. अर्थातच कविताचा शेतकरी मुलाला पाहण्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता, पण घरच्यांच्या आग्रहाखातर कविता देखील फक्त एकदा जाऊन पाहून येऊ अशा दृष्टीने ती निघाली होती. तिच्या डोक्यात शंभर टक्के राहुल सोबत लग्न करायचं नव्हतंच असं फिक्स होतं.
कविता मोठ्या शहरात काम करत होती. तिला शहरामध्ये राहण्याची सवय झाली होती. गडगंज पगाराची नोकरी होती. पण दुसऱ्या बाजूला राहुल म्हणजेच तो शेतीत काम करणारा एक साधा शेतकरी अशी तिची समजूत झाली होती. नाही ज नाईलाजाने आईवडिलांच्या आग्रह खातर कविताला तिच्या आईवडिलांबरोबर राहुलच्या घरी यावं लागलं. ती राहुलच्या घरी आली. राहुलच्या वडिलांनी आणि बहिणींनी त्यांचं स्वागत केलं. औपचारिक वातावरणात चहापाणी झालं. दोन्ही कुटुंबातले सदस्य एकमेकांशी बोलले. कविता आणि राहुलला एकांतात बोलण्याची संधी देण्यात आली, जेणेकरून ते एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतील. जेव्हा राहुल आणि कविता एका बाजूला बोलत होते, तेव्हा कविताने लगेच आपल्या शहरी जीवनाचा आणि नोकरीचा दबदबा दाखवण्यास सुरुवात केली. तिने आपल्या उच्च शिक्षणाबद्दल, पुण्यातील लाईफस्टाईलबद्दल, मित्रमैत्रिणींच्या बद्दल राहुलला सांगितलं. कविता म्हणाली, बघ, माझं बी एस सी झालंय. मी पुण्या मोठ्या एका कंपनीत चांगल्या पोस्टवर काम करते. माझं सोशल सर्कल खूप मोठं आहे. राहुल म्हणाला, हे ऐकून मला आनंद होत आहे. कविता पुढे म्हणाली, तुम्हाला कल्पना आहे का की माझं रुटीन किती बिझी असतं? मला ऑफिसची कामं असतात, ऑफिसच्या त्यानंतर पार्ट्या असतात, माझ्या मित्रमैत्रिणी आहे, मला त्यांनाही वेळ द्यावा लागतो. मला नाही वाटत तुला हे सगळं जमेल म्हणून. राहुल म्हणाला, माझ्या जीवनामध्ये खूप व्यस्तता आहे. माझं जीवन शेती आणि कुटुंबाभोवती फिरतं. तुमच्या जीवनशैलीत मी तंदुरुस्त होईल की नाही याबद्दल मला शंका आहे. कविताला राहुलचं ते बोलणं अगदी साधेपणा आणि स्पष्ट वक्तेपणाची डायरेक्ट जाणीव झाली. तिला अपेक्षा नव्हती की डायरेक्ट नकारात्मक पद्धतीनं राहुल बोलेल. तिला लगेच आपल्या आर्थिक सामर्थ्याचा उल्लेख करायला सुरुवात केली. ती म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का, माझा पगार महिन्याचा एक लाख रुपये आहे. एक लाख रुपये म्हणजे फार मोठी रक्कम असते, ज्यामध्ये पुण्यात मी भरपूर सारी हौसमौस करते. माझ्या सर्व गरजा मी स्वतःच्या पायावर उभा राहून सर्व गोष्टी मी करते. मी कोणावर अवलंबून राहिलेली नाही. तिला वाटलं राहुल या बोलण्यानंतर दबेल, पण राहुल हसून म्हणाला, फक्त एक लाख? आमच्या शेतात या एका वर्षामध्ये कितीतरी पैसे उत्पन्न आम्हाला या माध्यमातून मिळतं. कविता आश्चर्याने म्हणाले, खरंच शेतीत एवढे पैसे मिळतात? राहुल म्हणाला, हो, हे मी सर्व माझ्या स्वतःच्या कष्टाने कमवतो, कोणाच्या दयेवर नाही. आता कविताला राहुलच्या उत्तराची, अशा प्रकारच्या उत्तराची अपेक्षा नव्हती. तिला वाटलं की आपला पगार जास्त असेल, आपली पोस्टिंग आहे, आपलं शिक्षण तेही राहुलपेक्षा जास्त आहे, आपलं लाईफस्टाईल वेगळं आहे, यामुळे कदाचित राहुल प्रभावित होईल. पण तसं अजिबात झालं नाही. त्यामुळे तिचा अहंकार काहीसा दुखावला गेला. परत तिनं पुढे बोलण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये आता राहुलला दुखवायचं होतं. शेतकऱ्यांविषयी तिने नकारात्मक विचार जे आहे ते व्यक्त करायला सुरुवात केली. तिरस्कारपूर्ण आवाजात ती म्हणाली, तुम्हाला शेतकरी, तुम्हाला तरी काय कळणार नोकरीची किंमत, शहरामध्ये किती संधी आहे, किती प्रगती करता येते, याची काय कल्पना आहे तुम्हाला? राहुल न रागवता शांत आणि स्पष्ट आवाजात म्हणाला, मला तुमच्या शहरातल्या संधीची गरज नाही. मला माझ्या शेतीत समाधान आणि भविष्य दिसलं. आणि हो, तुम्ही नोकरीवाले शेतकऱ्यांना कमी लेखता हे मला अजिबात आवडत नाही.
तुमच्या ते एक लाख रुपयाच्या पगाराचा माज दाखवू नका. माझ्या शेतात एका वर्षाचं उत्पन्न काढलं ना, तर तुमचे कितीतरी पगार त्याच्यात जमा होऊन निघून देखील जातील. राहुलने अत्यंत स्पष्टपणे आपले विचार मांडले. त्याने कविताच्या पैशाची, शहरी जीवनाच्या गर्भाला भीक घातली नाही. उलट त्याने त्याच्या शेती व्यवसायाची ताकद आणि महत्त्व तिला समजून दिले. राहुल पुढे बोलत म्हणाला, तो म्हणाला, राहिला प्रश्न तुमच्या मैत्री मैत्रिणींचा, पार्ट्यांचा, जे काय तुमच्या शहरातले थ्यार असतात, तर मला त्याच्यात अजिबात रस नाही. माझी पत्नी माझ्या शेतात माझ्या सोबत काम करणारी असावी, माझ्या आईवडिलांची काळजी घेणारी असावी, हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर शहरांमध्ये पार्ट्या करत फिरायचं असेल तर तुम्ही तुमच्यासारखा नवरा शोधा. एका शेतकरी मुलाला पत्नी म्हणून घर कुटुंब समजणारी एक मुलगी हवी, केवळ एक आदिम आधुनिक घरगडी नको. राहुलचं हे स्पष्ट आणि स्वाभिमानी बोलणं कवितासाठी एक मोठा धक्का होता. तिने कधी विचारही केला नव्हता की एक साधा शेतकरी मुलगा तिला अशा प्रकारे प्रत्युत्तर देऊ शकतो. तिच्या डोकात विचारांचं काहूर उठलं. तिला काय बोलावं समजेना. त्यामुळे मला थोडा विचार करायला वेळ हवा. कविताच्या चेहऱ्यावरचे भाव पालटले. अहंकाराची जागा आता शंकेने घेतली. या भेटीनंतर कविता आणि तिचे कुटुंबीय शहराकडे परतले. मात्र राहुल आणि कविता यांच्यातील हा जो संवाद आहे हा सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरला. अनेक लोक राहुलच्या स्पष्ट व्यक्तपणाचे आणि स्वाभिमानाचे कौतुक करत होते. विशेषतः तरुण शेतकऱ्यांमध्ये ही घटना प्रेरणादायी आणि चर्चेचा विषय बनली. या घटनेने पुन्हा एकदा महाराष्ट्रातील गंभीर समस्येकडे लक्ष वेधले. शेतकऱ्याच्या मुलांना पत्नी मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी. अनेक सुशिक्षित आणि चांगल्या घरातील मुली शेतीत काम करण्यासाठी मुलांचा नकार देतात. शहरांचं आकर्षण, नोकरी करण्याची मुलांची अपेक्षा असते. त्यामुळे अनेक तरुण शेतकरी अविवाहित राहतात किंवा मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतात. मात्र या परिस्थितीत सकारात्मक बदलही दिसून येत आहेत. आता अनेक सुशिक्षित मुली शेतकऱ्यांचे कुटुंबांचे महत्त्व, शेती व्यवसायाची क्षमता ओळखू लागल्या आहे. त्यांनाही समजले आहे की शेती हा केवळ व्यवसाय नाही, तर ही एक संस्कृती आहे, ती एक जीवनशैली आहे, त्याच्यात एक वेगळा आनंद आहे. काही दिवसानंतर सर्वांना आश्चर्य वाटलं, पण कविताने होकार कळवला. राहुलशी लग्न करण्यास ती तयार झाली. आपल्या आईवडिलांनी सांगितलं की राहुलच्या स्पष्ट विचाराने, स्वाभिमानाने तिचं मन जिंकलं. तिला हे समजलं की शहराच्या दिखाऊ जीवनापेक्षा एकत्र कुटुंब आणि मातीशी जोडलेलं जीवन अधिक आनंदी आणि समाधानी असू शकतं. साध्या पद्धतीनं राहुल आणि अंकित राहुल आणि कविताचं लग्न झालं. हळूहळू अ, कविताने शेतीतील कामामध्ये रस दाखवायला सुरुवात केली. तिने कुटुंबासोबत मिळून काम केलं. तिला लवकरच या जीवनात आनंद आणि समाधान मिळू लागलं. तिने आपल्या शहरातील मित्रमैत्रिणी आणि नवीन जीवनाशी ओळख करून दिली. त्यामुळे त्यांनाही विचारात काहीतरी प्रमाणात बदल झालेला दिसला. राहुल आणि कविताची ही कथा केवळ एका व्यक्तीची, एका जोडप्याची नसून तर आजच्या तरुण पिढीला, विशेष करून मुलींना हे महत्त्वाचा संदेश आहे. पैसा आणि आधुनिक जीवनशैली हे सर्वस्व नाहीये. जीवनात प्रेम, आपुलकी आणि कुटुंबच याचंच महत्त्व अनमोल आहे. शेतकऱ्यांमध्ये क्षमता आणि स्वाभिमान असतो हे समजून घेणं गरजेचं आहे. या घटनेनंतर सोशल मीडियावर अनेक प्रतिक्रिया उमटल्या. तरुणांनी राहुलच्या भूमिकेचं समर्थन केलं, तर काही लोकांनी कवितांच्या विचारांमध्ये झालेल्या बदलांचं कौतुक केलं. ही घटना शेतकऱ्यांचा स्वाभिमान आणि शहरी विरुद्ध ग्रामीण जीवनशैली यासारख्या विषयावर एक मोठ्या चर्चेला जन्म देऊन गेली. समाजशास्त्रज्ञांच्या मते घटना ही जी झाली तर ती बदलत्या विचारसरणीचं प्रतीक आहे. शहरी जीवनाचा प्रभाव वाढत असला तरी आज अनेक तरुण सुशिक्षित लोक आपल्या मातीशी जोडलेले राहू इच्छितात, ज्यांना आपल्या जीवन साथीदाराची अपेक्षा असते, जे आपल्या मूल्यांचा आदर करतील. राहुलच्या या स्पष्ट वक्तेपणाने केवळ कविताचा अहंकार मोडला नाही, तर समाजातील एक सकारात्मक संदेश पोहोचला. शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास जागृत झाला. शहरी भागातील लोकांच्या विचारांना नवी दिशा मिळाली. ही कथा आपल्याला शिकवते की गर्व आणि दिखावा क्षणिक असतो, तर सत्य आणि स्वाभिमान हा नेहमी टिकून राहतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया आणि विचार कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.